नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे milind educational Guru या चॅनलवरती. कोंबडीचं काळीज खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही ही गोष्ट. मित्रांनो, खाण्याच्या बाबतीमध्ये भारतातील लोकांच्या सवयी खूप वेगवेगळ्या आहेत. काही लोक मांसाहारी खाणं पसंत करतात तर काही लोक शाकाहारी खाणं पसंत करतात, तर त्यातील काही लोक अंडीही खातात. आपल्या देशातच नाही तर जगभरात चिकन हे लोकप्रिय आहे. कोंबडीचं मांस हे सगळ्यात स्वादिष्ट मानलं जातं. मित्रांनो, चिकन खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात, कारण की चिकनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि खनिज आढळतात, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. तसेच कोंबडीचं सगळे अवयव खाल्ले जातात, जसे की chicken breast, chicken wings, chicken legs, तसेच कोंबडीचे काळीजही खाल्ले जाते. पण काही लोक हे कोंबडीचं काळीज खाणं पसंत करत नाही. कोंबडीचं काळीज हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे मित्रांनो, कारण मित्रांनो यामध्ये vitamins, calcium, fibre, iron मुबलक प्रमाणात असतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण कोंबडीचे काळीज खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात हे बघूया. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. कोंबडीचे काळीज हे एक स्वादिष्ट असतेच, पण त्याचबरोबर मित्रांनो पौष्टिकही असते. कोंबडीच्या काळजामध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक तत्व असतात, जसे की व्हिटॅमिन्स, calcium, iron इत्यादी. कोंबडीच्या काळजामध्ये iron मुबलक प्रमाणात असल्यामुळे जर आपल्याकडे कदाचित रक्ताची कमतरता असेल शरीरामध्ये तर ती भरून निघते. मित्रांनो, आपण बघितलं असेल की काळीज हे गडद लाल रंगाचे असते आणि यामध्ये vitamin बी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे कोंबडीचं काळीज खाल्लेच पाहिजे. जर तुम्ही जिम करत असाल तर चिकन खाणे फायदेशीर ठरते. चिकनमध्ये कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि protein योग्य प्रमाणात असतात. त्याचबरोबर काळीजमध्ये व्हिटॅमिन्स, calcium, फायबर आणि iron हे अधिक प्रमाणात असतात, त्यामुळे muscles बनवण्यासाठी याचा फायदा होतो. मित्रांनो, कोंबडीचे काळीज हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर असते. यामध्ये असे काही व्हिटॅमिन्स असतात जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात. जे तुमच्या डोळ्यांची दृष्टी कमी झाली असेल किंवा मोतीबिंदू झाला असेल तर कोंबडीचे काळीज नक्की सेवन करा. मित्रांनो, कोंबडीचे काळीज हे आपल्या हृदयासाठीही अतिशय फायदेशीर आहे. जसजसे वय वाढत जाईल तसतसे हृदयाशी संबंधित आजार होतात, पण तुम्ही कोंबडीचे काळीज सेवन केले, कोंबडीचे काळीज खाल्ले तर तुम्हाला हृदयासंबंधित भयंकर आजारापासून दूर राहाल तुम्ही. कोंबडीच्या काळजामध्ये असणारे vitamin ए आणि बी यामुळे मधुमेहासारखा भयंकर आजारही बरा होतो.
तसेच मित्रांनो, महिलांच्या वाढत्या वयासोबत calcium ची कमी होते आणि हाडे कमजोर होतात. कोंबडीच्या काळजामध्ये calcium चे प्रमाण भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हाडांसाठी, हाडं मजबूत करण्यासाठी आणि calcium भरून काढण्यासाठी याचा फायदा होतो. कोंबडीच्या काळजाचे सेवन केल्याने आपली बुद्धी तेज होते, आपला मेंदू तंदुरुस्त बनतो व आपली स्मरणशक्तीही वाढते. कोंबडीच्या काळजामध्ये vitamin ए असतात, त्यामुळे आपल्या शरीराला ताकद आणि स्फूर्ती मिळते. त्यामुळे आठवड्यातून तीन वेळा काळजाचे सेवन केल्यास शारीरिक आणि मानसिक थकवा दूर होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक असते, ज्यामुळे आपली पचनशक्ती मजबूत होते. त्याचबरोबर पोटाच्या समस्याही दूर होतात व आपली भूक वाढते. कोंबडीच्या काळजामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. त्यामुळे काळीज खाणाऱ्यांना heart attack येण्याचा धोका कमी होतो मित्रांनो. तर मित्रांनो, कोंबडीचे काळीज खाल्ल्यामुळे हे आपल्याला फायदे होतात. पण मित्रांनो, एक निश्चित सांगतो, जर तुम्ही याचे अधिक प्रमाणात सेवन केलेस तर तुम्हाला शरीरावरती दुष्परिणाम पण होऊ लागतो. त्यामुळे योग्य त्या प्रमाणामध्ये, कमी प्रमाणामध्ये तुम्ही याचे सेवन केले पाहिजे. तर मित्रांनो, कोंबडीच्या काळजाचे हे फायदे हे तुम्हाला आवडले असतील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.